गुन्हेगारीवर लेखणीचा प्रहार, पोलिसवाला 112 आपल्या सेवेत. मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे. विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या सर्व वाहनांची कसून तपासणी करा, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद. भुसावळ येथील 3.5 वर्षीय अल्पवयीन चिमुकलीचा स्कूल व्हॅन चालकाने विनयभंग केल्याचा संतापजनक प्रकार 2 दिवसांपूर्वी घडला होता. या घटनेची दखल घेत जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी भुसावळात प्रांताधिकारी कार्यालयात आढावा बैठक घेतली. विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या सर्व वाहनांची कसून तपासणी करून दोषी असणाऱ्यांच्या विरोधात कठोर कारवाई करा, अशा सूचना त्यांनी पोलीस प्रशासनाला दिल्या. विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांची माहिती शाळांनी ठेवण्याबाबत सर्व शाळांना पत्र देण्यासह RTO विभागाने या वाहनांवर कारवाई करण्याचे आदेश त्यांनी दिले आहेत. ब्युरो रिपोर्ट, पोलिसवाला 112, भुसावळ.